नाशिकच्या नामको कॅन्सर हॉस्पिटलला लाचखोरीचं ग्रहण लागलंय. या रुग्णालयामध्ये उपचार घेणाऱ्या एका महिलेवर महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया झाली, मात्र तरीही तिच्या पतीकडे तीस हजार रुपयांची लाच मागण्यात आली. या घटनेमुळे नामको कॅन्सर रुग्णालयातील भ्रष्ट कारभार चव्हाट्यावर आलाय.
राज्यात अनेक चॅरिटेबल ट्रस्ट रुग्णालय आहेत, ज्यामध्ये गरीब आणि गरजू लोकांसाठी मोफत किंवा कमी खर्चात वैद्यकीय सेवा उपलब्ध आहेत. मात्र जे चॅरिटेबल रुग्णालय गरजू नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेत, त्याच रुग्णालयांमध्ये गोरगरीब जनतेची लूट सुरू असल्याचं दिसतंय. पुण्यातील मंगेशकर चॅरिटेबल रुग्णालयाच्या घटनेनंतर राज्य सरकारनं सर्व चॅरिटेबल ट्रस्टवर कठोर निर्बंध लावले. मात्र तरीही अजूनही काही चॅरिटेबल रुग्णालयांमध्ये गोरगरीब रुग्णांची लूट सुरू आहे. नाशिकच्या नामांकित नामको कॅन्सर रुग्णालयातही अशाच प्रकारे लूट झाल्याचा आरोप करण्यात आलाय. पत्नी कॅन्सरग्रस्त असल्यानं तिच्या उपचारांसाठी पतीनं नाशिकच्या नामको रुग्णालयात महात्मा फुले योजनेअंतर्गत उपचार घेण्याचा निर्णय घेतला. मात्र उपचारानंतर या दाम्पत्याकडे तीस हजार रुपयांची मागणी करण्यात आली. या रुग्णालयात काम करणाऱ्या वैद्यकीय अधीक्षक आणि दोन महिला कर्मचाऱ्यांनी हे पैसे मागितले. त्यामुळे रुग्णालय प्रशासनाला याची कल्पना होती की त्यांच्या आडून हा प्रकार सुरू होता, असे प्रश्न उपस्थित होत आहेत.
राज्यामध्ये सर्वसामान्यांना मोफत उपचार मिळावे तसंच त्यांना योग्य दरात उपचार मिळावेत म्हणून चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन करण्यात आला. त्याच्या त्या चॅरिटेबल ट्रस्टला आता हॉस्पिटल्सला परवानगी देण्यात आली. पुण्यातील मंगेशकर रुग्णालयातील अशा चॅरिटेबल ट्रस्टच्या वादानंतर आता नाशिकच्या नामको चॅरिटेबल ट्रस्टमध्ये सुद्धा असाच गोंधळ असल्याचं समोर आलेला आहे. या चॅरिटेबल ट्रस्टमध्ये कॅन्सरने उपचार घेत असलेल्या एका महिलेला महात्मा फुले योजनेत उपचार घेऊन सुद्धा तीस हजार रुपयाची मागणी करण्यात आली आणि अनाठाई असलेली ही तीस हजार रुपयाची मागणी बघून या महिलेच्या पतीनं लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. या लाचलुचपत विभागानं या तीन महिलांवर गुन्हा दाखल केलेला आहे.
लाचलुचपत विभाग या संपूर्ण घटनेचा तपास करतोय. गुन्हा दाखल झालेल्या तिन्ही महिला कर्मचाऱ्यांची चौकशी केली जातीये.
योजनेअंतर्गत दारिद्र्यरेषेखालील जे पिवळं रेशन कार्ड आहे ते होतं आणि सर्व नियमाटींमध्ये तक्रारदार बसत होते, तर मोफत शस्त्रक्रिया करणं अपेक्षित असताना सुद्धा त्यांनी एक्स्ट्राचे पैसे मागितले आणि स्वीकारले आहेत, म्हणून हा गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रारदारांना असं वाटलं की तुम्ही मग काही एक्स्ट्रा खर्च आहे तर तुम्ही त्याचे पावती किंवा बिल्स देणार का, तर त्यांनी सांगितलं की नाही, तसं काही मिळणार नाही, याचा अर्थ ती लाचच होती.
तर हे सर्व आरोप खोटे असल्याचं रुग्णालय प्रशासनाचं म्हणणं आहे. आपला न्याय व्यवस्थेवर विश्वास असून यातले कोणतेच आरोप सिद्ध होणार नाहीत, असंही रुग्णालय प्रशासनानं म्हटलंय.
दोन महिन्यापूर्वीची तक्रार कदाचित ए सी बीकडे आलेली होती. आम्हाला ती केस म्हणजे आता केस आठवत पण नाही आहे की एवढी जुनी झालेली आहे आणि जे पण काही आरोप केलेले आहेत ते सगळे निराधार आहेत आणि याची चौकशी आता चालू आहे. आमचा शासन, पोलीस यंत्रणा या सगळ्यांवरती पूर्ण विश्वास आहे आणि नामको हॉस्पिटलने खूप चांगलं काम मागच्या दोन दशकांपासून केलेलं आहे.
या प्रकारानंतर काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. गोरगरीब रुग्णांच्या लुटीची रुग्णालय प्रशासनाला माहिती होती का? कुणाच्या आशीर्वादानं ही लुटमार सुरू होती? या योजनेअंतर्गत उपचार केलेल्या सर्व रुग्णांकडून पैसे घेतले का? नेमकी कधीपासून गोरगरीब रुग्णांची पिळवणूक सुरू होती? गोरगरीब जनतेला मोफत वैद्यकीय उपचार मिळावेत यासाठी सरकार अशा योजना आणते आणि चॅरिटेबल रुग्णालयांना मान्यता देते. मात्र ज्या उद्देशानं या रुग्णालयांची सुरुवात करण्यात येते त्या उलट या रुग्णालयांमध्ये कारभार सुरू असतो. पुण्यातील मंगेशकर रुग्णालयातही अशीच लुटमार सुरू होती. त्यामुळे अशा चॅरिटेबल रुग्णालयांवर कठोर कारवाईची गरज आहे. योगेश खरे, झी चोवीस तास, नाशिक.